नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. सगळ्यांना शुभ दीपावली, शुभ लक्ष्मीपूजन. सर्व काही दिवस आपले शुभ जावोत. लक्ष्मी आपल्या सगळ्यांच्या घरी भरभरून येऊ दे, भरभरून काम मिळू दे, मुलांचा चांगला अभ्यास होऊ दे, सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहू दे, हीच माता लक्ष्मी चरणी प्रार्थना करते. दिवाळी मॅजिक बॉक्स माझ्या मते सगळ्यांपर्यंत पोहोचले असतील, नसले पोहोचले तरी सुद्धा तुम्हाला मी चांगला दिवस एक ठरवून ठेवलेला आहे की ज्या दिवशी तुम्ही पूजा करू शकता. त्याचप्रमाणे खूप जणांच्या कमेंट्स आहेत, ताई पंधराशेचा बॉक्स पाहिजे आहे, ताई मोठा बॉक्स पाहिजे आहे, तर तीस तीस बॉक्स परत तयार केलेले आहेत मी आज. तर ज्यांना बुकिंग करायचंय त्यांनी खुशाल बुकिंग करू शकता. तर चला, दुसरी गोष्ट, मी कोणत्याच तुमच्या मेसेजला रिप्लाय देत नाहीये ते यासाठी की खरोखर मला थोडीशी आता सुट्टीची गरज आहे. मी आत्ता आणि आत्तापर्यंत काम करते, आता ह्याच्या पुढं मी माझं काम करणार आहे, तर थोडीशी सुट्टीची गरज आहे म्हणून मी कोणाच्याही प्रश्नांना कुठली उत्तरं देत नाहीये. जेवढ्यांना काही शक्य आहे की जिथं मला जास्त दिसतंय तुमचं की बाबा ताई बॉक्स पाहिजे पाहिजे म्हणून मी ते तयार केले. त्याचप्रमाणे रोज मी ऑफर टाकेल, त्या सगळ्या ऑफर फक्त त्याच दिवसापुरत्या मर्यादित असतील, त्याचा फायदा घ्या, कारण जानेवारीपासून क्रिस्टलचे दर वाढतात हे सगळ्यांनाच माहीत आहे. चला, माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आगळा वेगळा एक अजून एक तुम्हाला रेमेडी घेऊन आलेली आहे. जवळजवळ सगळ्यांनीच आपल्याकडनं करन्सी घेतलेली आहे, नसली घेतलेली तरी सुद्धा शंभरची नोट घ्या, दोनशेची घ्या, पाचशेची घ्या, कोणतीही नोट घेऊन तुम्ही लॅमिनेशन करू शकता. आता फक्त त्याला तुम्हाला रेकी मिळणार नाही एवढंच, तर कोणतीही नोट घेऊ घेऊ शकता तुम्ही. करायचं काय आहे, उद्या करायचा, उद्या आहे आपल्याला लक्ष्मी पूजन. लक्ष्मी पूजना दिवशी खास रेमेडी तुम्हाला मी सांगते. लक्ष्मी पूजनाच्या आधी पण बऱ्याच साऱ्या रेमेडी सांगितल्या आहेत. राशी भविष्यामध्ये ज्यांना गरज आहे या वर्षी लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय करायची तेवढ्याच राशी सांगितल्यात, नाही तर तीन राशी मी सांगितलेल्या नाही आहेत, कारण त्यांना युनिव्हर्सच भरभरून देणार आहे, त्याच्यामुळं मी त्या राशी सांगितलेल्या नाही आहेत. ज्याला जे वाटायचंय त्यांना ते वाटून घ्या, पण मला जिथं युनिव्हर्स सांगतं तेवढंच मी तुम्हाला सांगत असते. दुसरी गोष्ट, काय करायचं आहे आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी. आता लक्ष्मीपूजनाची वेळ सहा ते सात किंवा सहा ते आठ ही वेळ एकदम शुभ वेळ आहे. या वेळेतच आपण आपली फॅक्टरी, आपण आपलं ऑफिस, आपण आपले घर या सगळ्या ठिकाणचं लक्ष्मीपूजन करावं. तसं पाहायला गेलं तर पुढंपर्यंत पण वेळ असती, पण एक सगळ्यात चांगली वेळ जी शुभ काळ मानला जातो तो सहा ते आठ या दरम्यान आहे. ज्यांना शक्य असेल, जमत असेल त्यांनी त्याच वेळी लक्ष्मीपूजन करा. आता लक्ष्मीपूजनाला सुरुवात करताना सर्व गोष्टीवर स्वतः स्वच्छ आंघोळ करून नवे कपडे किंवा धुतलेले कपडे घाला. शक्यतो नवे कपडे घालावे, नसेल तर स्वच्छ धुतलेले इस्त्री केलेले कपडे घालावे, तिथं काही हे नाहीये. त्याचप्रमाणे घर संपूर्ण मिठाच्या पाण्यानं पुसो फरशी पुसून घ्यावी, झाडून पुसून घ्यावं. जेवढी स्वच्छता घराची करता येईल तुम्हाला तेवढी करावी. प्रत्येक गोष्ट ही जिथल्या तिथं व्यवस्थित असावी आणि मगच लक्ष्मीपूजनाला सुरुवात करावी. लक्ष्मीपूजनाला बसल्यावर सगळ्यात पहिल्यांदा आपण आपल्यावर आणि आपल्या शेजारच्या सर्व वस्तूंवर गंगाजल शिंपडून घ्या. जरूर शिंपडून घ्या गंगाजल. पूजा साहित्य ज्यांच्याकडे आहे त्यांना पूजेला खूप सगळं सोपं पडणार आहे. अगदी गुलाबाचं तेलापासून मी तुम्हाला दिले की तुम्हाला माता लक्ष्मी प्रसन्न होणारच होणार, कारण असं तसं गुलाबाचं तेल लवकर मिळत नाही कुठं, पण ज्यांना आता मिळालं आहे त्या सगळ्यांनी त्याचीच पंती देवीच्या समोर जरूर लावा. तेवढ्या तेलात दोन पंत्या करा किंवा पाच पंत्या करा आणि त्या पाचीच्या पाची माता लक्ष्मीच्या पुढे लावा. आपल्याकडनं मूर्ती घेतली असेल तरी सुद्धा रेकी झालेली आहे, तुम्हीच त्याला परत परत हात लावले असतील म्हणून थोडंसं फुलाच्या ह्यानं त्याच्यावर सुद्धा गंगाजल शिंपडून घ्या. विष्णू लक्ष्मीची मूर्ती असू दे, लक्ष्मीची मूर्ती असू दे, कुबेराची मूर्ती असू दे, गणपती बाप्पाची मूर्ती असू दे, जे काही तुम्ही तुमच्या घराण्याप्रमाणे रीती ह्याच्याप्रमाणे जसं काही करता, लक्ष्मीपूजन करता त्याप्रमाणे लक्ष्मीपूजन संपूर्ण कर करायचं आहे. आता त्याचबरोबर ज्यावेळी आपण आपले पैसे, आपली कार्ड, आपली पासबुक, जे काही आता सध्याच्या जमान्यात करन्सी म्हणून आपण पुसतो, सोनं नाणं, त्या सगळ्याच्या खाली ही माझी रेकी केलेली नोट किंवा मग तुमच्याकडची स्वतःची एक नोट तुम्ही खाली ठेवायची आहे. आता काय करायचं आहे, या लॅमिनेशन केलेल्या नोटेला एका बाजूला म्हणजे या बाजूला लावायचं आहे आपल्याला इथं कुंकू, ओलं कुंकू करा. रक्तचंदनाचं कुंकू मिळालं तर जास्त छान, उगाळून लावू शकता आणि चंदन पण उगाळून थोडंसं केसर घालून त्यात लावू शकता. म्हणजे इथं रक्तचंदन किंवा कुंकू ह्यांना चार टिपके काढायचे आहेत, इथं छोटंसं स्वस्तिक काढायचंय आणि या करन्सीच्या या बाजूला चंदन आणि केशर याचा टिळा विकतचा असतो तोही चालेल, घरी बनवला तोही चालेल, तर ते चार इथं लावायचे आणि त्यांना स्वस्तिक इथं काढायचंय. त्यानंतर ही करन्सी याच पद्धतीनं याच पद्धतीनं सगळ्यात खाली ठेवायची, त्याच्यावर तुमचं सोनं नाणं बॅलन्स पैसा काय जे तुम्हाला ठेवायचे ते त्याच्यावर जरूर ठेवायचं. त्यानंतर ही ही झाली सगळ्यात मोठी रेमेडी, का तर यावर रेकी आहे आणि ही आता सिद्ध झालेली आहे. दोन मिनिटं तुम्ही हातात घेऊन त्याला अफर्मेशन देऊ शकता की हे माता लक्ष्मी तुझं माझ्या घरामध्ये स्वागत आहे, अशीच हसत खेळत वर्षभर माझ्या घरात टिकून राहा, मला वैभव दे, सुख समाधान शांती दे. लक्ष्मी म्हणजे लक्ष्मी नाही तर अष्टलक्ष्मींची पण पूजा केली जाते, त्याच्यामुळे सगळं वैभव, धन, धान्य सगळ्या या लक्ष्मींची पूजा केली जाते. त्याच्या अफर्मेशन दोन मिनिटं देऊ शकता. आणि सगळ्यात तामणात सगळ्यात खाली आपल्याला हे ठेवायचं ज्याच्यात तुम्ही ठेवत असाल. कोणत्याही पूजेच्या ह्याच्यामध्ये स्टीलचा वापर कमीत कमी करायचा आहे. क्रिस्टल दिवे घेतले त्यांनी क्रिस्टल दिवे लावा, मातीचे दिवे लावा, तुपवातीचे दिवे लावा, पण स्टीलचा दिवा हा लक्ष्मीपूजनाच्या ह्याच्यात पूर्णपणे टाळायचा आहे आपल्याला, हे लक्षात घ्या. आता दोन गोष्टी सांगते मी तुम्हाला. ही करन्सी लक्ष्मीच्या खाली ठेवायची आहे आणि दुसरं एक करायचं आहे ते म्हणजे लेटर लिहायचं आहे लक्ष्मी मातेला. ते आजच लिहून ठेवलं तरी चालेल. तुमच्या जीवनातल्या लक्ष्मीला धरून ज्या काही अकरा बारा एक दोन तीन चार अकरा एकवीस कितीही असो, ज्या काही अफर्मेशन आहेत की तुमचा पगार वाढला आहे, तुम्हाला नवीन घर झालं आहे, तुम्ही गाडी घेतली आहे, ज्या लक्ष्मीमुळे तुम्हाला मिळणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या अकरा मिळाल्या म्हणून लेटर लिहायचं आहे. वरती लिहायचं आहे प्रिय लक्ष्मी माता हे लिहायचं आहे आणि खाली साईन तुमची करायची आहे की तुम्हाला हे पाहिजे आणि त्याच्या खाली thank you universe तीन वेळा लिहायचे किंवा धन्यवाद धन्यवाद धन्यवादाची भावना. लेटर दोन मिनिटं हातामध्ये घ्यायचं, त्याला व्हिज्युअलाइज करायचं की दोन हजार सव्वीस साली माझं घर मला मिळालंय, मला जॉब मिळालाय, मला प्रमोशन मिळालंय, माझा व्यवसाय इतक्या करोडो करोडोपर्यंत गेलाय, लाखापर्यंत गेलाय, जे काही असेल तुम्ही लिहिलं असेल ते दोन मिनिटं व्हिज्युअलाइज करायचं. आणि त्यानंतर जी चिठ्ठी, जे लेटर मा लक्ष्मी माते लिहिलं. आता यामध्ये मारवाडी माणसं काय करतात, पूर्वीची मारवाडी माणसं जी असायची ती काय करायची की भोजपत्रावर मोराच्या पंखानं कुंकामध्ये कालवून किंवा चंदन आणि केशरमध्ये कालवून ते लेटर माता लक्ष्मीला लिहायचे. आता आपल्याला ते जमणार नाहीये, तरी सुद्धा तुम्ही एखादा छानसा गुलाबी गुलाबी कलरचा पेपर घ्या, पांढऱ्या कलरचा पेपर घ्या, त्याच्यावर गुलाबी स्केच पेननं लिहू शकता, गुलाबी लाल हे रंग वापरा त्याच्यामध्ये. त्यानंतर त्याला सगळ्याला गुलाबाचं अत्तर लावायचं आहे, व्यवस्थित त्याची घडी करायची आणि जी तुम्ही माता लक्ष्मीची मूर्ती बसवली आहे पूजा करायला त्याच्या खाली ती चिठ्ठी ठेवून द्यायची. नोट पैशांच्या खाली ठेवायची आणि लेटर लक्ष्मीच्या खाली ठेवायचं. ते लेटर पुढच्या वर्षीपर्यंत काढायचं नाही. जसं तुम्हाला स्थिर लग्न सांगितलेलं आहे त्या वेळामध्ये लक्ष्मी माता उचलायची आहे आणि लॉकरमध्ये लॉक करायची आहे. त्याचबरोबर ही नोट पण आणि ती चिठ्ठी पण त्याचबरोबर लॉक करायची. ज्यांच्याकडे उलूक महाराज असतील त्यांनी उलूक महाराजाचा पंख असेल, उलूक महाराज असतील, काही जे असेल ते त्यांच्याबरोबरच त्यामध्ये लॉक करायचंय. आणि आरसा, या सगळ्या गोष्टी आरसा अशा पद्धतीनं ठेवा जेणेकरून तुम्ही ठेवलेले दागिने, तुम्ही ठेवलेले पैसे, तुम्ही ठेवलेले पासबुक, तुम्ही ठेवलेली कार्ड ही त्याच्यामध्ये त्याचं हे डबल होईल, या प्रकारे ठेवा. उत्तर दिशेला तोंड असावं तिजोरीचं, नसेल तिजोरी तर जागा करा. लक्ष्मी मातेला जर घरच नसेल तर ती तुमच्या घरी राहणार नाही. कुणालाही राहायला जसं घर लागतं तसंच माता लक्ष्मीला सुद्धा राहायला घर लागतं. तर या प्रकारचे दोन तुम्हाला अफलातून रेमेडी सांगितली आहे, एक करन्सीवर करायची आणि एक माता लक्ष्मीचं लेटर आणि स्थिर लग्नावर ठेवायचं आहे. कोणत्याही चुका करू नका. घरामध्ये किरकिर, घरामध्ये रडणं, घरामध्ये अस्वच्छता, घरामध्ये अस्वच्छ राहणं या कोणत्याही गोष्टी करू नका. दारामध्ये सुंदर अशी रांगोळी, सुंदर अशी सजावट, सुंदर असे दिवे, ज्यांच्याकडं फिरोजा दिवे आहेत, क्रिस्टल दिवे आहेत, जे काही आहे, भले मातीचे दिवे आहेत, सगळे दिवे लावून संपूर्ण आपली घराचा कोणताही कोपरा, आपण मागच्या बाजूला आपली गॅलरी आहे, त्याच्या मागच्या बाजूला काही आहे, तर सगळीकडं आपल्या घराच्या चहूबाजूला उजेड झाला पाहिजे, म्हणजे माता लक्ष्मीचं लक्ष हे आपल्यावर राहतं. खूप वेळा सांगितलेली रेमेडी परत एकदा सांगते, विसरू नयेत म्हणून तुम्ही फक्त, की सं रात्रीच्या वेळी रात्रीच्या वेळी पाच पंत्या, मोठ्या पाच पंत्या बाहेर ठेवायच्या असतात. आपल्या ज्या तुपाच्या पंत्या तुम्ही मोठ्या घेतल्या त्या पाच लावल्या तरी चालेल, एक लावली तरीही चालेल. पाच ही रेमेडी आहे, त्यातनं तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही कितीही लावू शकता. सगळ्यांची जेवण वगैरे झाल्यावर सहा पंत्या आपल्याला घ्यायच्या आहेत. किचन ओटा स्वच्छ धुवायचा आहे आणि एक पंती किचनवर लावायची आहे. त्याला हळदी कुंकू, फूल अक्षदा आणि बत्तासा लाया हे किचनवरती सगळं त्याला व्हायचं आहे. विड्याच्या पानावरती पंती ठेवायची आहे आणि प्रज्वलित करायची आहे. त्यामध्ये दोन लवंगा घालायच्या आहेत. त्यानंतर राहिलेल्या पाच पंत्या किंवा तुम्हाला बाहेर किती लावायच्या, दोन लावायची, एक लावायची, त्या पंतीला घराच्या बाहेर न्यायचं आहे. घराच्या बाहेरच त्या पंत्या लागणार आहेत, घराच्या आतमध्ये नाही. घराच्या आतमध्ये देवीपाशी गुलाबाचं तेल आहे तुम्हाला किंवा साजूक तूप याच्या मेन पंत्या लावून ठेवू शकता तुम्ही रात्रभरासाठी. बाहेर ठेवलेल्या त्या पाच पंत्यांना तुम्हाला पाच पानं विड्याची मांडा, त्याच्यावर पंत्या ठेवा, विड्याच्या पानाला हळदी कुंकू लावा. पंती जी आपण ठेवणार आहोत तेलाची, तुपाची, कशाची पण, त्याला हळदी कुंकू, फुल अक्षदा लाह्या अर्पण करा आणि त्यानंतर त्या प्रज्वलित करा. सकाळी उठल्यावर जेवढ्या पंत्या तुमच्या चालू असतील तेवढं वैभव यावर्षी तुमच्याकडे येणार आहे. या पद्धतीचा संकेत स्वतः माता लक्ष्मी देऊन जाते, हे स्कंद पुराणामध्ये लिहिलेलं आहे. त्यामुळं लक्ष्मीपूजनाच्या रात्री या बाहेर पाच पंत्या जरूर लावाव्यात, तुमच्या ऐपतीनुसार तुम्ही लावू शकता. दुसरं, ज्या बत्तासे आणि लाह्या आपण घेतो त्या बत्तासे आणि लाह्या या अशा ओंजळीमध्ये घेऊन आपण जिला लक्ष्मी मानतो ती केरसुणी आणि जी लक्ष्मी माता असती ती आणि आपलं धन दौलत सगळं त्याला लाह्यांचा या प्रकारे वर्षाव करावा. सगळ्याचा लाह्या बत्तासे ह्याचा वर्षाव करावा. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये जी पद्धत असेल, खीर असेल, अजून काही असेल, त्याचा संपूर्ण नैवेद्य सुद्धा माता लक्ष्मीला दाखवावा. गणपती बाप्पाची आरती करावी, हनुमानाची आरती करावी, महादेवांची आरती करावी, कुलदेवी कोणती असेल आपली तर तिची आरती करावी. महालक्ष्मीची आरती करायची नाही. बाकी तुम्ही पाच आरत्या कोणत्याही करू शकता त्या दिवशी. विष्णूंची आणि मा माता लक्ष्मीची आरती करायची नाही, हे लक्षात ठेवा. बाकी तुम्ही आपली पूजा संपन्न झाली यासाठी गणपती बाप्पाची, शंकराची वगैरे आरती करू शकता, जे आवडत असेल ते, पण माता लक्ष्मीची आरती करू नये. तर चला, जवळजवळ सगळ्या सूचना मी दिलेल्या आहेत. अजून काही तुमचं बुकिंग मी तुम्हाला अजून बुकिंग चालू करायला किंवा तुम्हाला तुमच्या पुढे यायला आठ ते दहा दिवस लागणार आहेत. तोपर्यंत ज्या ऑफर मिळत आहेत तुम्हाला त्या भरभरून लाभ घ्या, कारण जानेवारी महिन्यापासून पूर्णपणे ऑफर बंद होणार आहे. तोपर्यंत आहेत त्या घ्या. नवीन बॉक्स ज्यांना हवा आहे त्यांचे बॉक्स बॉक्स तीस तयार आहेत आपल्याकडं, तर ज्यांना घ्यायचे आहेत त्यांनी आपापलं बुकिंग करा. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत हॅपी दीपावली.